नारळी भातासाठी आपण लागणारे साहित्य एक वाटी बासमती तांदूळ, एक वाटीसाठी मी दोन वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी खोबरं, ड्रायफ्रूट, एक चमचा तूप आणि काळी मिरी, लवंग, दालचिनी, खडे मसाले आणि अर्धा चमचा वेलची पावडर. आपण एक चमचा तूप घालून घेतलं आहे. तूप गरम झाल्यानंतर हे खडे मसाले लवंग, काळी मिरी आणि दालचिनी घालून घेतली त्याच्यामध्ये. आता आपण तांदूळ घालून व्यवस्थित परतून घेऊया तुपामध्ये. हे एक वाटी तांदूळ आहे, ते व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतो आपण. दोन मिनिटासाठी परतून घेऊया. आता आपण एक वाटी तांदूळ घेतले, त्याच्यासाठी दोन वाट्या मी नारळाचं दूध घेतलेलं आहे. नारळाच्या दुधामध्ये आपण त्याला एक शिट्टी करून घेऊया. थोडं उकळ आलं की मग त्याच्यामध्ये झाकण लावून आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. आपण तूप टाकून घेऊया, त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया, ओलं खोबरं. आणि हे अर्धी वाटी खोबरं घेतले, अर्धी वाटी गूळ घेतले. त्याच्यातच ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया, भाजले जाते त्याच्यामध्ये भाजले जाते. हे गूळ वितळल्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीसाठी. मिरची पावडर पण टाकून घेऊया त्याच्यात.
गूळ वितळलेला आहे. आता आपण राईस टाकून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचा, नाहीतर तांदूळ तुकडा पडतो. झाकण ठेवून घेऊया एक मिनिटासाठी. वाफ आली की आपण तयार होईल नारळी भात. तर आपण झाकण काढून घेऊया. थोडा हलक्या हाताने परत हलवून घेऊया. आता तयार आहे आपलं नारळी भात. मी कलर टाकलेला नाही आहे, तुम्हाला जर कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता.